Subscribe.
देवीला कुंकुमार्चन करणे म्हणजे काय? नवरात्रीत कोणत्या दिवशी करावं? जाणून घ्या संपूर्ण माहिती. शारदीय नवरात्री सुरू असून नवरात्रीत देवीला प्रसन्न करण्यासाठी आणि सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी कुंकुमार्चन विधी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. 12 ऑक्टोबरला विजयादशमी म्हणजे दसरा आहे. या दिवशी दुर्गा देवीच विसर्जन करण्यात येतं. अशात यंदा तुम्ही पण कुंकुमार्चन विधी करण्याचा विचार करत असाल तर संपूर्ण माहिती जाणून घ्या. कुंकुमार्चन विधी कशावर करावा? अन पुरुषांनी केला तर चालतो का? हिंदू धर्मानुसार कुंकुमार्चन पूजा ही लक्ष्मी मातेची मूर्ती, लक्ष्मी मातेचा फोटो किंवा श्रीयंत्रावर करतो येता. श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करताना प्रथम अभिषेक करूनच मग कुंकुमार्चन पूजा करण्यात यावी. तर महिलांसोबत पुरुषही कुंकुमार्चन विधी करू शकतात. कुंकुमार्चनाचे शास्त्र काय आहे? कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते.